नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलवरती. बंगालच्या उपसागरामध्ये अतिशय तीव्र असं चक्रीवादळ तयार होत आहे, त्यामुळे राज्यामध्ये अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आलेला आहे. तर राज्यात कोणकोणत्या भागामध्ये पावसाचा इशारा असणार याबद्दल आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, राज्यामध्ये चक्रीवादळाची तीव्रता वाढल्यामुळे पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज विदर्भातील अनेक परिसरामध्ये मुसळधार पाऊस होण्याचा इशारा हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. चक्रीवादळ तीव्र होत आहे. राज्यामध्ये पुढे जाऊन एक दोन तीन तारखेनंतर राज्यात पुन्हा जोरदार पावसाचा इशारा या चक्रीवादळामुळे हवामान खात्याने त्या ठिकाणी दिलेला आहे. एकतीस ऑगस्ट म्हणजे उद्याही राज्यातील विदर्भामध्ये मुसळधार पावसाचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आला आहे. अतिवृष्टी पावसाचा इशाराही या ठिकाणी रेड ऑरेंज अलर्ट जो आहे तो हवामान खात्याने या ठिकाणी व्यक्त केलेला आहे. या ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने विदर्भातील परिसर, मराठवाड्यातील परिसर असेल या ठिकाणी या चक्रीवादळाचा धोका वाढल्यामुळे तिथे अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याने एकंदरीतच केलेला आहे. मराठवाडा असेल, विदर्भ असेल, विद पूर्ण विदर्भ, मराठवाड्यातील काही परिसर असेल या परिसरामध्ये जोरदार अतिवृष्टी पावसाचा इशारा हवामान खात्याकडून व्यक्त करण्यात आलेला आहे. या परिसरांना रेड ऑरेंज अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे ते चक्रीवादळामुळे सतर्कतेचा इशाराही हवामान खात्याने दिला आहे. तर यामध्ये लातूर, नांदेड तसेच वाशिम, शेगाव, जळगाव, अमरावती असेल, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, कापसी, कांकेर, अहेरी, गडचिरोली, देसाईगंज, ताडोबा, यवतमाळ, वर्धा, कापसी, त्याचबरोबर अमरावती, अचलपूर, अकोट, खामगाव, अकोला, कारंजा, बुऱ्हाणपूर, चिखली, सिल्लोड, वाशिम, लोणार, सेलू, नांदेड, माजलगाव या परिसरामध्ये अतिवृष्टी पाऊस होण्याचा इशारा जो आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. तर आपण स्क्रीनवरती पाहू शकतोय की रेड ऑरेंज अलर्ट या ठिकाणी जारी करण्यात आलेले. लातूर असेल, नगर असेल, छत्रपती संभाजीनगर असेल, तसेच नांदेड असेल या परिसरांनाही त्या ठिकाणी एक तारखेनंतर जोरदार अतिवृष्टी पावसाचा इशारा या ठिकाणी देण्यात आलेला आहे. उदगीर, लातूर, पेठ, बीड, केज, तुळजापूर, बार्शी तसेच विदर्भ, पूर्ण विदर्भ जो आहे तो पूर्ण विदर्भामध्ये, मराठवाड्यामध्येही पूर्ण मराठवाड्यामध्ये अतिवृष्टी पावसाचा इशारा या ठिकाणी एक तारखेनंतर हवामान खात्याने इथे दिलेला आहे. चक्रीवादळ तीव्र होत असल्यामुळे त्याचा परिणाम या ठिकाणी पाहायला भेटेल. त्याचबरोबर नाशिक परिसर असेल, नाशिक परिसरामध्येही संपूर्ण नाशिक परिसरामध्येही त्या ठिकाणी जोरदार पावसाचा इशारा असणार आहे. मालेगाव, नांदेड असेल, जळगाव, नां नंदुरबार असेल, धुळे, बारवणी असेल या परिसरांनाही जोरदार पावसाचा इशारा त्या ठिकाणी देण्यात आलेला आहे. तर यापुढील अंदाज पाहण्यासाठी आपल्या कृषी अपडेट यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.